ए गोळ्या, पण तू एक एक कपडे काढून बाहेर काय यायला लागलास?
हा.
गोळ्या, गावात आहे ना दबक्या आवाजात चर्चा चालू आहे तुझ्याविषयी, की हेच की गोळ्या बायकोला लय घाबरते, गोळ्याचं बायको काहीच ऐकत नाही, गोळ्या बायकोच्या ताटाखालचं मांजर आहे.
हा. काय रे? होय.
आयला गोळ्या, ही जे बांड्या गोष्ट बोललाय ना ते पण माया पण कानावर आली थोडी थोडी.
हा. होय.
हा.
अरे तुम्ही जे ऐकलंय ना, तुमच्या जे कानावर आलंय ते सगळं खोटं आहे, असं काहीच नाही. उलट बायको माझ्या ताटा खालचं मांजर आहे.
हा.
हा, मी सांगन ते ऐकते बायको माझं.
हा.
मी बायकोला असं नुसतं समोर दिसलं ना, बायको अशी लोटांगण घालते माझ्या समोर.
हा. हा.
आणि बायकोला एक आवाज टाकला ना, बायको बायको अशी थार थार कापती.
ओ,
नुसतं अशी टन टन उडती. सोपं नाही.
काय म्हणतो?
मग अरे हे बघ, इतकं माझी दहशत आहे ना बायकोवर. बायको सोपं नाही. बायकोला म्हणलं ना चान पाणी आण, अशी लगेच आणून देते.
हा, एवढी दहशत आहे?
ए उलट स्वतःच घेऊन तयार असती समोर.
हा, आयला राव, बरं गोळ्या, तू एवढं बोलायला लागलास खरं आहे, पण हे सिद्ध करून दाखव बरं तू.
मग हा सिद्ध करून दाखवते का?
हा.
बर काय करू मी सिद्ध करून दाखवण्यासाठी?
होय golu dada, मी काय म्हणतोय, याला आहे ना तुमच्या घरी नेऊन आहे ना पोटभर जीव घाला, मग यांची तोंड बंद होत्यान.
अरे हा, बरोबर आहे.
असं म्हणतो का?
हा.
चालन ठीक आहे, जेवू घालतो तुम्हाला मस्त माझ्या बायकोच्या हातचं चिकन खाऊन बघा.
ए, चव लय भारी आहे पण तिच्या हाताला.
आ, आणि लगेच खाऊ घालतो, चला.
चला.
आयला.
होय golu dada, तुमच्या घरी जेवायला जायचं ना, मग मी आलो दोन मिनिटात.
हा हा चालन ये, पण पळून जाऊ नको.
अहो नाही हो, आलोच, काळजीच करू नका तुम्ही.
कारण या एक नंबर नियोजन बघ मित्रा.
आता बघा माझी दहशत कशी घरामध्ये,
चल चल दाखव.
हा चल चल.
कशी बायको लगेच हे करते बघा.
हा चल चल.
ए, ए बोला आयटम बोला, फक्त आयटम बोला, कोणाला काय खायचं बोला.
ए, मला चिकन फ्राय खायचा आहे.
तुला रे?
Chicken chilli.
ए तुला?
काय असू दे, पण काय ना असू दे.
चालेल, खा पोटभर खा, पण हे इथंच खा आणि नाही तर जाशील पिशवी घेऊन भरून.
हा. नाही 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 नाही.
हा बर, आता बघा बायको कशी चला चला कापती माझ्या आवाजाने.
हम्म. हा हा हा.
अ, बायको, अ बायको.
ए गोळ्या, तिथं आवाज बी द्याय नाही मधून.
हा अरे आसन घरामध्ये काम चालू असेल, आतल्या घरात असेल.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
अ बायको, एक काम करा, तुम्ही इथं थांबा, मी ऑर्डर देऊन येतो.
हा, लवकर ये.
हा
आलोच.
हा.
जाय जाय.
ए, बसा आपण तो.
बस बस बस.
ऐका ना, अं, बायको म्हणते आता तेल संपलंय, आपण नंतर बनवू.
golu dada, मला माहिती होतं तुमच्या घरचं तेल संपलं असं म्हणून.
हा.
हो का, मी आणले.
आणलंय का?
हा दादा.
दे आता काय.
बनव बनवायला लवकर बनवायला.
इथलेच घेऊन आलास रे.
हा मग.
आयला करण्या मित्रा, तोच करा मित्र राव माझा.
आयला खरंच.
तेल तर गेले.
ती असतं गेलं.
दाबून खायचं बरं का, दाबून.
ए सुट्टी नाही, ए पोटभर जेवायचं.
जे येईन ते खायचं, पण खायचं आज.
हो. हा.
ए, ऐक ना, अं, बायको म्हणली मसाला पण संपलाय, आपण नंतर बनवू.
हा. golu dada, मला माहिती होतं तुमचं मसाला पण संपणार असणार. हे बघा, मी घेऊन आलोय.
मसाला पण घेऊन आला.
हा.
ए गोळ्या, पण तू एक एक कपडे काढून बाहेर काय यायला लागलास?
हा. गरम गरम लय होते ना आतमध्ये म्हणून.
हो, हो.
अरे हो खरं पत्राच आहे त्याच्यामुळे गरम होत आहे, बरोबर आहे. ए, बन लाव बनवायला लाव लवकर.
आ- आ- लगेच लगेच.
हा, लवकर लाव एकदम मस्त. जरा मसाला थोडा जरा जास्त टाकायला लाव. हा?
करण्या मित्रा, एवढं सगळं नियोजन.
ए
ए पाटी, अरे यार सांग ना घाल खायने.
ए आता मुके कशाला घ्यायला लागलास ना?
अरे पण एवढं सगळं पद्धतशीर नियोजन करणं सोपी गोष्ट आहे का?
नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे.
ए बरं लवकर. वास येतो, वास येतो का?
आता कसं आहे, बऱ्यापैकी सगळं मटेरियल गेले म्हणले होते शिजाय काही वेळ नाही लागणार जास्त, होऊन जाईल.
हा. हा.
ए ऐका ना,
ओ golu dada, तुम्हीच माझं ऐका. मला माहिती आहे तुमच्या घरात तेल, मीठ, मिरची पावडर सगळी संपली असणार आहे, म्हणून मी आहे ना घरून येताना सगळं घेऊन आलोय. हे दादा, आणि बनवायला हवं ना लवकर झणझणीत.
अरे एवढं सगळं घेऊन आलाय तर मग तिकडेच बनवून खायचं ना, इकडे कशाला घेऊन आला? आलंय बोंबलं तिकडं. उठा इथून, उठा. आले इथं खायला. आ इथं माझी बायको काय रिकाम टेकडे का तिला इ- एवढं सगळं बनवून सांगायला? जावा पळा, धरा ये, ए, धर कारण्या, धर हे तुझं सगळं, पळा निघ इथून.
हे द्या.
ए जा तिकडे बनवून खावा तुम्ही तुमचं. आले इथं, पळा.
आव चला ना, तुम्हाला परत जेवायला देते.
हा. नाही नाही नको, अं, मला भूक नाही आता. अं, तुझा आतमध्ये जाऊन झोप, मी बसतो इथे.
चला की गरम गरम वाढते.
नाही नाही नको नको, हा, भागलं माझं.
असं म्हणताय?
तू आराम कर आपली, दमले असशील तू.
आले असते तर.
नाही नाही नको नको, तू दमले असशील काम करून, तुझं आपलं.
बर चला.
हा.
ए, गोळ्या, ए, कर ना, एक एक मिनिट बघू दे.
ए माझं
एक मिनिट यार, सोड ना तू. ए, मी नाही, ए, मी नाही, बघ.
काय?
ह्याच्यामध्ये आहे ना तेल मीठ मसाला सगळे. काय कर, फर्स्ट क्लास पैकी चिकन बनवून आण.
हा, मग चिकन कुठं आहे?
मग तू आण की तेवढं चिकन
ए धर हे, मला काय तेवढंच काम आहे का? चिकन आणि हे आण आणि ते आण, तुम्ही तुमचं करा.
ब- ब- बनवून खाऊ ना आपण सगळे मिळून.
बनवून दे. अगं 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 सगळं
हं.
ए द्या इकडे माझं, चला.
आयला आईला उगाच्या गोळ्याच्या नादी लागलं राव.
हा ना,
आ, ती गोळ्या त्याच्याच बायकोला चला चला घाबरत या.
मी ज्या गोष्टी ऐकल्या होत्या ना, कानावर आल्या होत्या, त्या सगळ्या खऱ्या आहेत.
ए तसं काय नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
गप्प आहे, गैरसमज होते. अरे कपडे काढून हाणलंय त्याला.
अरे गरम होत होत.
ए, काय हिवाळ्यात कुठं गरम होत असते व्हय? हा? मग
ए बरोबर काय रे?
ए, कुठे जायले तुम्ही?
अरे मांदाने चहा प्यायला बोलावलंय. म्हणलं आता कसं नवीन लग्न झालंय, कसं काय प्रपंच चालला बघताय, चला तुम्हाला चहा पाजतो.
चा चा
जाऊ द्या, चहाच नाही जेवणच होतंय का बघा ना तिथं.
अं, आता हा काय वेळ आहे का जेवायची रे?
नाही पण भूक लागली, काय होत ना, तुम्ही खाऊ नका, आम्ही खातो.
ए बाद्या
बरं ठीक आहे, चला तुम्ही.
हा
चहा पण भेटतोय, चल तू.
छान जेवणच करू, चला.
चल.
चला चला चला.
नाही नाही, ते माझी आयडिया नव्हती, ते बंड्याची आणि दुसऱ्याची आणि करण्याची आयडिया होती. मारू नको ना.
त्यांना परत आता फक्त माझ्या दारातच दिसू द्या. एकेकाला ना झाडू खालूनच काढते चांगला. आलं की जेवण कर, कुठं चहाच कर, कुठं सरबतच कर, इथं काय खानावर खोलली का मी? इथे बोंबलत कळत नाही काय नाही. आणि तुम्हाला कळत नाही का? त्यांच्यात कशाला राहता हो तुम्ही?
आणि तुझ्या आईला सरपंच कुठे गेलाय?
ये लय डोकं लावतात इकडं तिकडं. त्या पोरांसोबत राहत जाऊ नका. इथून पुढे मला तुम्ही त्यांच्यासोबत दिसले नाही पाहिजे, नाही तर बघा मग तुमची पण कशी बघते मी ते.
नाही नाही दिसणार इथून पुढे बस का.
आईला पाहू ना, एका दमातच आणलो पोत तुम्ही.
हा
हा आईला मला कसं आलं गाडी एवढं बरं झालं.
तर काय
चला.
दाजी, हो दाजी,
मेवना काय हो?
बाजरे
बाजरी काय करायची बाजरी?
बाग आवडले का?
तुमच्या आईला बाजरी तर चांगली की राव, आवडली की मला.
चांगलं आहे ना?
हा चांगली.
द्या पैसे मग बाजरीचे.
कसले पैसे?
बाजरीचं
आणि त्यात ब- बाजरीचे पैसे का द्यायचं?
आता आवडले म्हणला आणि
अहो आवडली म्हणलोय, मग काय लगेच आवडली म्हणल्या म्हणल्या लगेच पैसे द्यायचे असते का?
अहो, बाय कसले आहे बाजरी,
हा, मग असू दे ना, हाय हिरवीगार आहे, चांगली आहे.
फक्त आठशे रुपये ठरवलंय. बंडू निघालता तिकडे, म्हणलं चला आमचं दाजी घेत्याल.
कशाला आणलं त्याला इकडे? निघाला होता तर जाऊ देत ना. ए बाबा तुझं पोत उचल आणि जा पुढच्या घरी तिकडं.
अ पाहुणा असं असतं व्हय कुठं?
ए, नाही
व्यवहार ठरलाय राव, सगळं झालंय.
दाजी, आता घेऊन आलोय घरापर्यंत, आता तेवढं करा
मग
अहो अहो मेवण व्यवहार करायला ऑलरेडी आपल्या घरामध्ये दहा कट्टे पडलेत बाजरीचे, आणि हे घेऊन काय करता?
की व्यवहार. अहो, असो,
नको आपल्याला, काही गरज नाही. ए जा बाबा.
अहो हे त्याच्यापेक्षा वेगळं आहेत बाग, मोत्यासारखं दान आहेत.
मग
अहो पण आता ती घरामध्ये बाजरी आहे, तिचं काय करायचं एवढी मोठी?
ताई
कशाला ताईला बोलावताय? ताई बी तेच म्हणणार आहे.
काय रे दादा,
बाजरी घेतल्यात, आवडले बी म्हणल्यात आणि पैसे द्यायला नाही म्हणाल्यात.
का हो, का पैसे द्यायना तुम्ही? आवडली म्हणले ना.
अगं बायको, मी फक्त म्हणलोय आवडली बाजरी चांगली, मग काय लगेच घ्यायची का ती आपण? आपल्या घरामध्ये एवढी बाजरी पडली ना, मग घ्यायची का?
हा ते बी म्हणा.
ताई, आता माणसाला मी घरापर्यंत आणलोय, व्यवहार बी केलोय, आठशे रुपये ठरलंय.
हा.
आता माझी काही इज्जत आहे का नाही?
ओ माझ्या भावा माझ्या भावाची काय इज्जत घालवता काय?
तेवढं व्यवहार करायला लागते बघ.
दे- देऊन टाका पैसे.
अरे पण याच्यात काय इज्ज- इज्जतीचा प्रश्न राहिला? मला सांगा, आ- कशाला घ्यायची बाजरी?
अहो त्या माणसाला तिथ ह्याला तिथून इकडं आणलंय, ते काय म्हणतील लोक गावातली?
काढा काढा पैसे काढा.
द्या पैसे द्या.
बरं किती द्यायचे?
आठशे रुपये फक्त.
हम्म.
काय ना, काय डोक्याला ताप आहे राव.
काय रे, पिशवी
हे घ्या.
ए बंडू, आणि इकडे पिशवी.
नवीन आणली काय बाजारला?
राहू दे.
हाय का?
हे घ्या, पूर्ण आठशे रुपये.
हाय तर ना?
हे हाय
हा हाय तर. बूट कुणाचा आहे?
आपलाय
आईला म्हणा मेवण्याचा एवढा बूट आणि चप्पल
ह्यांची.
दाजींच्या आमच्या.
हे जातीची चप्पल इतकी इतकीची, हे मेवण्याचा बूट एवढा हातभर.
ए ए बांड्या, जा पळ निघ.
अहो, ठेव. दाजी घ्या, उचला आता.
अहो काय मिळवलं चेष्टा करताय राव, एवढं पोत मला उचलणार आहे का? घ्या ना तुम्ही आता.
सरका सरका बाजूला ठेवू.
या घरात.
आमचं दाजी लय भारी आहेत बरं का.
हा ना.
हो दाजी, हो दाजी, हे बघा मी काय आणलंय बघा, तुमच्या बायकोसाठी मेकअप किट आणलोय.
मेवणं काय हो? काय आणलंय? छायला बघू जरा. हायला भारीच आहे की राव.
भारीच आहे का नाही?
हा छान आहे.
अ उघडायला उघडायला.
नाही नाही राहू दे, कशाला उघडेल भारी.
आता हे ए, कुठे घेऊन चाललाय?
आतमध्ये पैसा, याचे पैसे काय?
पैसे कोण द्यायचं मग काय? मग ताईसाठी आणलोय आपल्या गिफ्ट, तुम्ही द्यायचं आता.
अ, नको याचे पैसे पैसे काय गरज नाही, आपल्याकडे नाही पैसे.
आता तर घेऊन भात पळाल तर. आणि
अ, नको, ऑलरेडी आपल्याकडे आहे. अ, माझ्या बायकोकडे ना आहे मेकअप किट, नको आपल्याला.
ताई
बरं किती पैसे द्यायचे?
दोन हजार.
दोन हजार?
हा मेवणी बायला जरा अडचण आल्या हो, निघाली होती विकायला, म्हणलं ये माझ्या बहिणीसाठी दाजीच गिफ्ट देतील.
नको, तिचं तिला देऊन टाका. नको विकू दे.
ताई हे बघ, तुझ्यासाठी का नाही मेकअप किट आणलोय, दाजी गिफ्ट करणार आहेत फक्त दोन हजारला आहे.
काय झालं? होय चालतंय की.
मला सांग, लग्न झाल्यापासून काय दिलेत का गिफ्ट?
नाही बर का, तसं काही दिलं नाही.
काय नाही ना दिलं दाजी.
हा
आता ह्याचं दोन हजार तुम्हाला द्यायला लागतील.
अगं बायको, तुला परवाच पंचावन्न रुपयाचा पावडरचा डबा आणलाय की मी.
त्या पावडरच्या डब्यात काय होते तेव्हा? आता आणलंच माझ्या भावाने तर घ्या.
आणि एवढं कुठं महाग येतावा हाय की नाही?
ए एवढं कुठं मागे म्हणजे तू ग बस.
घ्या घ्या, देऊन टाका पैसे, देऊन टाका.
दाजी गावात काहीतरी आपली बी इज्जत आहे राव, घेऊन टाका मेवणी बाई पुढं इज्जत घालवू नका सा.
किती किती दोन हजार द्यायचे.
दोन हजार फक्त.
हायला
द्या दे, देऊन टाका.
तुझा भाव आहे ना.
बघू.
बघा
दादा.
ओके.
हा हो हो
चल येऊ का? हा.
कसं आहे,
एकदम भारी बघ, लय आवडलं मला.
आवडलं का नाही?
हा.
हा, असलं वरच्यावर घेऊन देत जावा आमच्या ताईला.
हा तुम्ही असल्यावर घेणार ना.
घेणार ना?
अगं बायको झाला का नाही चहा?
या
हो.
आण लवकर.
दाजी, आमचं लय मोठं माणूस आहे.
हा काय खायला.
मग काय दाजी,
मेवना काय हो?
अहो बॅटरी आहे,
बॅटरी
आवडली का?
चायला छान आहे की, आवडली की.
छान आहे ना?
हा द्या द्या पैसे म्हणजे आवडले म्हणजे काय लगेच पैसे द्यायचे असतात का?
द्या पैशात. अहो, आवडल्यावर द्यायलाच पाहिजे की.
अहो मेवण असं कुठं असतंय का? आता तसं तर मला ऐश्वर्या राय पण आवडती, मग काय तिला इथंच घेऊन यायची का घरी आपल्या?
नुसतं होय म्हणा, ऐश्वर्याला बी आणतो.
बरं चालतंय घेऊन या मग.
ते जाऊ दे, आणू आपण नंतर, पण ह्या बॅटरीचा आधी पैसे द्या.
नाही नाही नको ही बॅटरी आपल्याला, ऑलरेडी आपल्याकडे घरात बॅटरी आहे एक.
अहो काय पाहुण, अहो तुम्हाला घरात इज्जत नाही, तुम्ही माझ्याबरोबर व्यवहार करायला निघाली खुशाल.
अहो, असं का करता? अहो, थांबा थांबा, फार इज्जतीवर चाललाय माणूस राव.
अहो मेवणं पण आपल्याकडे आहे ऑलरेडी घरामध्ये, कशाला घ्यायची डबल डबल? नको आपल्याला, जाऊ द्या तिकडे देऊन टाका.
अहो, ताई
अहो. ए बायको ये ग बाहेर.
ताई,
काय रे दादा?
हे बघ बॅटरी आणलोय. तु तुषार चालला होता तिकडे, त्याला घेऊन ती बॅटरी आणली इकडे.
बॅटरी? अरे दादा पण हाय आपल्याकडे एक बॅटरी.
ही बॅटरी लय खासियत भारी याची.
हा मग मी
अहो, मग खासियत काय माहिती का त्याची?
हा.
दिवसा माणसं दिसत त्या टॉर्च लावल्यावर, ही खासियत आहे त्याची मेन म्हणजे.
हा
ओ टाका मग घेऊन ये.
अरे
अगं बायको लगेच घ्यायची का?
लायकीच नाही यांची घ्यायची तर काय करणार आपली, द्या बरं.
ताई आहे का, फार इज्जत काढायला माणूस.
नका घेऊ द्या.
ओ माझ्या भावाची इज्जत काढायला लागलाय पार तो माणूस, आणि तुम्ही काय नाही म्हणताय?
बर थांबा, किती द्यायचे?
दोन हजार.
दोन हजार?
मग काय,
अहो तिथं हात गाडीवर दोनशे नाही अं, शंभर शंभर रुपयाला भेटतील, तुम्ही काय इकडे दोन हजार सांगायला लागले मग?
अहो ती बॅटरी काय कामाची नसत्या.
अरे काय झालंय, ह्या बॅटरीची अजून खासियत नीटनेटके कळालेली नाही.
हे बघा,
हे दिसत का, हे डोक्यात टप्पू टाकले का डायरेक्ट बोनस पडात खासियत, आणि दिवसा माणसं दिसत येत.
बर थांब तू, तू नको गडबड करू.
हा
फायनल सांगा मला किती द्यायचे?
दोन हजार द्या की राव, मी सांगून आणले माणसाला.
दोन हजार नाही चारशे रुपये देईन मी.
ए, जमतच नाही.
ए जमत नाही तर निघ मग.
लायकी नसेल तर घ्यायची नाही ना सरळ, मी सांगतोय.
अहो दाजी, अ, ताई काय,
हा?
अहो घेऊन टाका की आता,
यार
लायकीनुसार वागायचं माणसाने सरळ सोपं.
तशी पण वापरात येईन ती बॅटरी.
हा.
दोघांना वेगवेगळ्या ठिकाणी जायचं असल्यावर नाही का उपयोगी पडणार.
हा
हे घ्या दोन हजार.
एवढं वाईट टाकता का
अरे बायको तुझ्या भावाला कोण सांगते का असं परस्पर व्यवहार करायचे?
काय हो?
मला विचारित नाही काय नाही. आ मनानेच व्यवहार करीत आहे, मला काही इज्जत आहे का नाही घरामध्ये? आ
अहो पण आणलेल्या वस्तू कामाच्याच आहेत ना.
अगं कामाच्या वस्तू आहे पण त्या डबल डबल ठेवून काय करणार आहे आपण?
आता असू दे, आणल्यात ना त्यांनी, उगा नका बडू.
याला आपलं तर बोलायची चोरी झाली बुवा.
बोलायची चोरी. चला
अवघड आहे बुवा, आपलं तर लग्नच मुश्किल केलंय.
चला. अयो कोण आहे एवढं
ए अरे कोण आहे? ए,
दादा?
दाजी?
कशी आहे गाडी, आवडली का?
नाही आवडली मला. आणि मी आहे ना अजिबात म्हणणार नाही गाडी आवडली म्हणून, नाही तर तुम्ही लगेच म्हणता आवडली गाडी का घ्या आणि द्या पैसे लगेच.
तुम्हाला नाही आवडली म्हणून काय झालं, मला तर ही लय आवडल्या.
मला अजिबात नाही आवडली, अ, पडू द्या तिकडे.
ताई हे बघ, मला तालमेल जायला गाडी पाहिजे. सरपंचाकडं का नाही फक्त पन्नास हजार रुपये ठरवून गाडी घेऊन आलोय. पैसे द्यायला लागतील आजी आता.
होय ओ बघा की चांगली की गाडी, काय झाली तिला तेव्हा?
गाडी एक नंबर आहे.
हा
एवढे पैसे नाहीये माझ्याकडे.
ओ golu dada या वाट ठरलाय, पैसे द्या, सरपंच वाट बघते तिकडे.
बघा बघा विचार करा.
हा.
ए जा रे तिकडे सरपंचाच्या पिल्ला. ए, बघा माझ्याकडे एवढे काय पैसे नाहीये, मी काय देणार नाही.
अहो पण ऐक, अहो ऐका तर मी काय म्हणते, गाडी चांगली आहे ती.
मी सांगितलं होतं तू वळवा लवकर, ते पळाले, पैसे घ्यायचे, वळवा पळवा, अहो पळवा की.
कॉन्ट्रॅक्टर साहेब, अहो ते रस्त्याला खडी पडली, दोन तीन ट्रक खडी पाठवा ना. अहो रस्ता चांगला झाला पाहिजे राव.
अहो सरपंच पाहिलं ते फोन ठेवा राव.
अरे गोळ्या, आपल्या रस्त्याचं काम चाललंय ना, अरे थोडे खडी कमी पडली.
अहो काम चाललंय ते होऊ द्या तुम्ही, ते नंतर बघा, आधी माझं सॉल्व करा राव.
बरं एक दहा मिनिटात फोन करतो तुम्हाला. हा हा बोल.
अहो सरपंच तुम्हाला ते गाडीचा व्यवहार करायला माझाच मेवणा भेटला का हो?
अरे भेटला म्हणजे तो काय मला म्हणला, मा दाजी मला गाडी गिफ्ट करणार आहे, मग दे पैसे.
अहो मीच बोंबलत गावभर पायी पायी हिंडतोय आणि मी कावा त्याला गाडी घेऊन देणार आहे? माझ्याकडे नाही पैसे, माझ्याकडचे सगळे पैसे संपलेत.
अरे आमच्या बाई साहेबाला नवीन स्कूटी घेतली ना आता, आता ती गाडी जुनीच पडून होती तशीच, मग मला आता झालाय वायवार होतोय चांगलं तर जाती गाडी खपती, तर मग म्हणलं घेऊन टाक.
नको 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 नको, त्याच्यासोबत काही व्यवहार करू नका.
का?
अहो लय डोकं पिकवलंय त्यांनी माझं. ते काय करीत आहे माहिती का, कोणती बी वस्तू घरी घेऊन येते आणि मला म्हणते दाजी आवडली का, आणि मी जर म्हणलं ना आवडली, ते लगेच घ्यायला लावित आहे आणि पैसे द्या म्हणते.
हा
आणि जर मी म्हणलं ना नाही घ्यायची आपल्याला, मला नाही आवडली, लगेच त्याच्या बहिणीला बोलून घेते घरातून आणि म्हणते माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, दाजीला घ्यायला लाव.
अरे बापरे,
आता असं करून करून आहे ना माझ्याकडचे सगळे पैसे संपले. समजलं?
मग आता
आता काय, आता तुम्ही आहे ना ती गाडी बिडी त्याला काही देऊ नका, त्याला विकू नका. जर काही त्याने ऍडव्हान्स बिडव्हान्स दिले असेल तर माझ्याकडे द्या रिटर्न.
ऍडव्हान्स वगैरे काय नाही दिलेला, तो म्हणला सगळे पैसे दाजी कोण घ्या. आता उलट मी तुझ्याकडे येणार होतो पैसे न्यायला.
नको ती गाडी तुमच्याकडेच राहू द्या, ते व्यवहार आहे ना बंद करा.
असं कुठं असतं का? एकदा व्यवहार झालेला कुठं ब- मोडकळीत येत असतो का?
अहो सरपंच काय ऍडव्हान्स घेतले का तुम्ही?
अरे नाही घेतला, पण गावातली गावात आहे, तुझाच म्याव नाही का दुसरं कोण आहे?
आता माझ्याकडे नाही पैसे एवढे, आता मी कुठून देऊ?
यायला असं म्हणतोय का?
मग
मग अं, नको म्हणतोय का?
हा नको, ते व्यवहार आहे ना कॅन्सल करा तुम्ही.
हम्म, बरं ठीक आहे, कॅन्सल करतो. आणि त्याला म्हणावा सरपंचाची गाडी आहे ना, सरपंचाच्या घरी नेऊन दे.
हा हा आणि त्याला थोडं जरा तुम्ही समजून सांगा.
बरं, म्हणजे असं होतंय की बुवा ज्या वस्तूची गरज नाहीये ते वस्तू ते घेऊन येतोय.
हा
आयला ते एक बरोबर आहे बरं का, गरज नसताना कशाला घरात का काय वस्तू घ्यायच्या ना.
मग ए, लवकर डोकं पिकून.
हम्म, ठीक आहे, मला जर भेटला तर मी सांगतो त्याला व्यवस्थित.
हा बरं चालतंय, येऊ का मी?
हा चालतंय, ठीक आहे चालतंय.